अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या शिवसेना आमदार अपात्रतेच्या निकालासंदर्भातली सगळ्यात मोठी बातमी काल समोर आली. या सुनावणीचा निकाल उद्या म्हणजे दहा जानेवारीला दुपारी चार वाजेपर्यंत लागणार असल्याचं बोललं जातंय. खुद्द सुप्रीम कोर्टानंच विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना निकाल देण्यासाठी दहा जानेवारी ही शेवटची तारीख दिलेली असल्यानं निकाल दहा जानेवारीच्या पुढं जाणार नाही हे आता निश्चित झाले. आता त्यामुळंच शिवसेना नेमकी कुणाची हे दीड वर्ष न सुटलेलं कोडं एक प्रकारे शेवटी सुटणार असंच दिसतंय. पण काय असेल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा हा अंतिम निकाल? शिंदे की ठाकरे, नक्की कोणाचे आमदार उद्या अपात्र होतील? महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा नव्यानं उलथापालथ होईल का? काय लागू शकतो या निर्णयाचा अंतिम निकाल? महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातल्या या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आशुतोष आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, दीड वर्षापूर्वी एकनाथ शिंदे यांनी बंड केलं आणि शिवसेनेला मोठं भगदाड पडलं. सुरत, गुवाहाटी, गोवा ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हा त्यांचा प्रवास महाराष्ट्रातल्या लहानांपासून थोरापर्यंत सगळ्यांना तोंडपाठ आहे. मग सुरू झाली अस्तित्वाची लढाई आणि अकरा मे दोन हजार तेवीसला सुप्रीम कोर्टानं अंतिम निकाल दिला. या निकालात सुप्रीम कोर्टानं तीन गोष्टी नमूद केल्या. पहिली गोष्ट म्हणजे कोणताही गट पक्षावर दावा सांगू शकत नाही, गट हा पक्ष नाहीच. नंबर दोन, शिंदे गटाकडून नेमले गेलेले भरत गोगावले यांची नियुक्ती बेकायदेशीर आहे, कारण व्हीप हा राजकीय पक्षच देऊ शकतो, विधिमंडळ पक्षाला तो अधिकार नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे सदरचं सगळं प्रकरण दहाव्या परिशिष्टाअंतर्गत येत असल्यानं या प्रकरणाचा निकाल विधानसभा अध्यक्षांनीच द्यावा. झालं तर मग सगळ्यांचे डोळे लागले राहुल नार्वेकर यांच्याकडं. सुरुवातीला निकाल द्यायला उशीर करत असलेल्या नार्वेकरांना सुप्रीम कोर्टानं आधी एकतीस डिसेंबर आणि नंतर दहा जानेवारी ही अंतिम तारीख दिली आणि आता हा निकाल दहा जानेवारीलाच लागणार हे जवळजवळ निश्चित झाले. निकालाचा मसुदा कायदेशीर बाबी तपासण्यासाठी दिल्लीतील तज्ज्ञांकडे पाठवलाय असं सांगितलं जाते. त्यामुळं आता निकाल काय लागेल याच्यावर सगळीकडे चर्चा सुरू झाल्यात. सुरुवातीला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर नेमक्या कोणकोणत्या प्रकरणांवर निकाल देणार आहेत ते पाहूयात. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावर ठाकरे आणि शिंदे या दोन्ही गटांकडून मिळून आलेल्या चौतीस याचिकांवर सुनावणी द्यायची. त्यासाठी त्यांनी या चौतीस याचिकांचं सहा गटांमध्ये विभाजन केले. निकाल आहे आमदार अपात्रतेचा, त्यामुळं पक्षाचा व्हीप अर्थात प्रतोद नक्की कोण हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. त्यासाठी नार्वेकरांना आधी शिवसेना पक्ष नक्की कुणाचा हे ठरवावं लागेल आणि मग त्या पक्षाचा अधिकृत व्हीप कोण हे ठरवून प्रकरणाच्या निकालावर यावं लागेल. तर काय काय असतील निकालाच्या संभावना? तर निकालाची पहिली संभावना म्हणजे शिंदे गटाचे सर्व आमदार अपात्र होऊ शकतात. हो, सदरचं प्रकरण दहाव्या परिशिष्टाशी संबंधित आहे. आता दहावं परिशिष्ट आहे आमदार अपात्रतेसंबंधी.
जर एखादा आमदार पक्षाच्या अधिकृत व्हीपच्या विरोधात गेला, व्हीपचा आदेश त्या आमदारानं पाळला नाही तर तो आमदार अपात्र ठरतो असं दहावं परिशिष्ट सांगतं. म्हणजे या निर्णयात पक्षाच्या व्हीपची भूमिका महत्त्वाची असते. शिंदे गटाचे आमदार अपात्र ठरतील असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे सुप्रीम कोर्टाचा निकाल. आता सुप्रीम कोर्टानं आपल्या अंतिम निकालात शिंदे गटाकडून भरत गोगावलेंची व्हीप म्हणून झालेली निवडच बेकायदेशीर ठरवली. त्याचसोबत तीस जून दोन हजार बावीसच्या घटनेनुसार एकनाथ शिंदेंनी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांची जी भेट घेतली आणि विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत जात आम्ही सरकार स्थापन करू इच्छितो असं सांगितलं. मूळ मुद्दा हाच आहे की एका विशिष्ट शिवसेना पक्षाच्या नावावर या पक्षाच्या चिन्हावर निवडून आलेले आमदार हे त्या शिवसेना पक्षाचे आमदार आहेत आणि पक्षविरोधी भूमिका घेत त्यांनी भाजपासोबत सरकार स्थापन केलं. या एका मुद्द्यावरनं सुद्धा निर्णयापर्यंत पोहोचणं सहज आणि सोपं ठरेल असं वकील असीम सरोदे यांनी म्हटले. शिवाय राज्यपालांनी घेतलेल्या निर्णयावर सुद्धा सुप्रीम कोर्टानं तीव्र शब्दात ताशेरे ओढले होते. विधानसभा अध्यक्षांनी याबाबतचा निकाल देताना वाद निर्माण होण्या अगोदर निवडणूक आयोगाकडे असणाऱ्या शिवसेना पक्षाच्या घटनेचा विचार केलाच पाहिजे असं सुप्रीम कोर्टानं मे दोन हजार तेवीसच्या आपल्या अंतिम निकालात म्हटलंय. याच निकालाचा आधार विधानसभा अध्यक्षांनी घेतला तर शिंदे गटाचे आमदार अपात्र ठरण्याच्या शक्यता अगदी दाट होतात. पण आता सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला प्रमाण मानून राहुल नार्वेकर निर्णय घेतायत की विधिमंडळाच्या अधिकार क्षेत्राला वेगळं समजून काही वेगळाच करायचा निर्णय घेतायत हे पाहण्यासारखं आहे. मंडळी, निकालाची दुसरी संभावना आहे ती म्हणजे ठाकरे गटाचे आमदार अपात्र होण्याची. सुप्रीम कोर्टानं गोगावलेंच्या बेकायदेशीर निवडीबद्दल ताशेरे ओढले, पण नार्वेकरांसमोर झालेल्या सुनावणीमध्ये मात्र शिंदे गटाच्या वकिलांनी सुनील प्रभू यांच्याच वैधतेवर आक्षेप घेतला. परिणामी निवडणूक आयोगानं शिंदे गटाकडं शिवसेनेची सूत्र दिलेल्या निकालाचा संदर्भ घेऊन नार्वेकर हे आता ठाकरे गटाचे आमदार अपात्र ठरवू शकतात. निकाल देताना सर्वात पहिला मुद्दा असेल तो म्हणजे शिंदेंच्या सोळा आमदारांना बजावलेली अपात्रतेची नोटीस. ही नोटीसच परिशिष्ट दहानुसार वैध आहे की नाही हे पहिल्यांदा अध्यक्षांना तपासावं लागेल असं ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम यांचं म्हणणं आहे. त्यामुळं जर विधानसभा अध्यक्षांना ही नोटीस पक्षांतरबंदी कायद्याखाली किंवा परिशिष्ट दहाचा विचार करता अवैध आहे असं आढळलं तर शिंदेंचे सोळा आमदार पात्र ठरू शकतील. विधानसभा अध्यक्षांसमोर झालेल्या सुनावणीमध्ये शिंदे गटाचे वकील महेश जेठमलानी यांनी जवळपास तीन दिवस ठाकरे गटाचे व्हीप बजावणाऱ्या सुनील प्रभूंची उलट तपासणी घेतली होती. बावीस जून दोन हजार बावीसला प्रभूंनी बजावलेल्या व्हीपवरून त्यांच्यावर प्रश्नांचा भडीमार केला होता आणि त्यातच अडकून सुनील प्रभूंना आपली साक्ष बदलण्याची नामुष्की आली आणि हाच मुद्दा पकडत जेठमलानी यांनी ठाकरे गटाला कात्रीत पकडण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे सुनील प्रभूंनी शिंदेंना बजावलेलं पत्र नक्की कुणाकडून लिहून घेतलं, त्यात मजकूर कुणाच्या साह्यानं तयार करून घेतला, ते पत्र शिंदेंपर्यंत कसं पोहोचवलं, या प्रश्नांचा संदर्भ घेऊन नार्वेकर सुनील प्रभूंच्या व्हीपवर शंका घेऊ शकतात. आता यात सर्वात महत्त्वाचा मुद्दा ठरतो हे सगळं घडत असताना उद्धव ठाकरेंनी दिलेला राजीनामा.
त्यांच्या या राजीनाम्यामुळे ठाकरे पेचात अडकलेत असं सर्वच तज्ज्ञांचं म्हणणं आहे. त्यातच विधानसभा अध्यक्षांनी नुकतीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली, त्यामुळं ते ठाकरेंचे आमदार अपात्र ठरवतील अशा चर्चा जोरदार सुरू आहेत. न्याय देणारे जर आरोपीला भेटायला गेलेत अशी बोचरी टीका ठाकरे गटाकडून केली गेली, पण तरीही राहुल नार्वेकर आपला विशेषाधिकार वापरून तसं करूही शकतात. भाजपा नेते गिरीश महाजन तीन दिवसांपूर्वी लवकरच मोठा राजकीय भूकंप होणार आहे असं म्हणाले होते, त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले. आता तिसरी संभावना म्हणजे विधानसभा अध्यक्ष तटस्थ राहून दोन्हीकडचेही आमदार निलंबित न करता मध्यम मार्ग काढू शकतात. काही अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार निकाल समतोल साधणारा असेल, कोण्या एका बाजूला झुकणारा निकाल नसेल असं सुद्धा ऑफ रेकॉर्ड बोलल्याचं सांगितलं जाते. शिवाय हा निकाल कायदेशीरदृष्ट्या जितका महत्त्वाचा आहे त्याचबरोबर या निकालामुळे बरीच राजकीय उलथापालथ होणार आहे. त्यामुळं ही उलथापालथ टाळण्यासाठी नार्वेकर काही मध्यम मार्ग काढतात का हे बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. आता कुठला निकाल लागल्यावर त्याचा परिणाम काय होऊ शकतो ते सुद्धा पाहूयात. जर पहिल्या अंदाजानुसार निकाल लागला म्हणजे शिंदे गटाचे सगळेच्या सगळे आमदार अपात्र ठरले तर खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा त्यात असल्यामुळं त्यांचं मुख्यमंत्रीपद धोक्यात येऊ शकते. जर असं झालं तर आम्ही शिंदेंना विधान परिषदेवर घेऊन त्यांचं मुख्यमंत्रीपद सुरक्षित ठेवू असं देवेंद्र फडणवीस एकदा मागं म्हणाले होते. पण नैतिकतेचा मुद्दा आड आला की तसं होईलच असं नाही आणि शिंदे आणि शिंदे गटाला सत्तेपासून दूर जावं लागू शकतं. आता अर्थात अशा निर्णयामुळं पक्ष फोडणारा किंवा पक्ष संपवणारा पक्ष अशी भाजपची छबी सर्वसामान्यांमध्ये निर्माण होईल. मराठा मुख्यमंत्र्याला पदावरून दूर करणं भाजपला परवडणारं ठरणार नाही. पण आता ajit pawar गट भाजपासोबत असल्यानं जरी शिंदे आणि त्यांच्यासोबतचे आमदार अपात्र झाले तरी सरकार संकटात येणार नाही. पण शिंदेंच्या आमदारांना वाऱ्यावर सोडलं तरी सुद्धा भाजपची इमेज लोकांच्यात चांगली जाणार असं नाही आणि हेच आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं भाजपच्या चांगलंच अंगलट येऊ शकते. आता अर्थात फडणवीस आपल्या वक्तव्यावरती किती ठाम राहतात हे पाहणं सुद्धा कुतूहलाचा विषय ठरणार आहे. आता दुसऱ्या शक्यतेप्रमाणे बघितलं म्हणजे जर ठाकरे गटाचे आमदार अपात्र ठरवले गेले तर ठाकरेंसाठी असणारी सहानुभूतीची लाट कायम राहू शकते. याशिवाय आपल्यावर होत असलेला अन्याय आणि बाळासाहेब ठाकरेंचे विचार जपण्यासाठी शिंदे पक्षातून बाहेर पडले या भूमिकेवर शंका घेतली जाऊन त्याऐवजी सत्तेच्या लालसेपोटी भाजपनेच शिवसेना फोडली अशी लोकांची धारणा होऊ शकते. पण शिंदेंच्या बाजूने निकाल लागला तर शिंदेंची शिवसेना खरी शिवसेना ठरेल आणि भाजपची बार्गेनिंग पॉवर कुठेतरी कमी होईल. मग शिंदेंना कमळाच्या चिन्हावरून निवडणूक लढा असं भाजप कसं म्हणणार अशा सुद्धा चर्चा बारीक आवाजात सध्या सुरू आहेत. आता तिसऱ्या अंदाजानुसार जर समतोल साधत निकाल दिला गेला तर पुन्हा हा विषय साऱ्यांना गोंधळात टाकू शकतो. पण डॉक्टर अनंत कळसे म्हणतात की सदरचं प्रकरण परिशिष्ट दहाच्या अंतर्गत मोडत असल्यामुळं विधानसभा अध्यक्षांना सदस्यांना पात्र करणं किंवा अपात्र करणं यापैकीच एखादा कोणता तरी निर्णय घ्यावा लागणार. त्यामुळं मधला काही पर्याय निघू शकतो असं सध्या तरी वाटत नाही. अर्थात कुठल्याही निर्णयाविरोधात सुप्रीम कोर्टात जाण्याचा पर्याय दोन्ही गटाकडे उपलब्ध आहे, हेही इथं विशेषपणे नोंद करण्यासारखं आहे. असो, तर हा निकाल जितका महाराष्ट्राच्या राजकारणासाठी महत्त्वाचा आहे तितकाच परिशिष्ट दहामध्ये असणाऱ्या अपात्रतेच्या कलमाविषयी अजून ठोसपणे स्पष्टता देणारा ठरणार आहे. दोन फेब्रुवारीला निवडणूक आयोगाकडे असणाऱ्या शिवसेनेच्या सुनावणीवरती सुद्धा या निकालाचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर नेमका काय निकाल देतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचंच नव्हे तर भारतभरातील जनतेचं, कायदेतज्ञांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. तेव्हा आता नेमका कुठला गट अपात्र ठरतो आणि कुठल्या गटाचं राजकीय वर्चस्व अबाधित राहतं याकडे सगळेच डोळे लावून बसलेत. शिवाय जर ठाकरे गटाच्या विरोधात निकाल लागला तर महाविकास आघाडीमधले राष्ट्रवादी आणि काँग्रेस ठाकरेंसोबत असंच ठाम राहतात का, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. निकाल कोणाच्याही बाजूने लागला तरी दुसऱ्या बाजूचा पक्ष त्या निकालाविरोधात सुप्रीम कोर्टात त्याच्यावर आक्षेप घेणार हे सुद्धा तितकंच खरं आहे. मी क्रांतिकारी निर्णय घेणार आहे असं नार्वेकर एका कार्यक्रमात बोलले होते. मग या क्रांतीनं ठाकरेंची मशाल पेटणार की विझणार हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचा विषय ठरणार आहे. पण या निकालात नक्की काय होईल, नार्वेकर कुठल्या गटाला पात्र ठरवतील, ठाकरे की शिंदे, कोणाकडे राहील शिवसेना पक्षाची कमान, नार्वेकर कोणी विचारही केला नसतील असा वेगळाच काहीतरी क्रांतिकारी निर्णय घेतात का, की निकालाचा मसुदा दिल्लीला पाठवलाय म्हणल्यावरती निकाल दिल्ली दरबारातून त्यांना हवा तसा येईल? तुम्हाला या निकालाविषयी नेमकं काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.